नमस्कार, मी प्रगती, PRAGATIS RECIPE TADKAमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर पाहू शकता आज अगदी मस्त अशी मिक्स धान्याची भाकरी आहे ही, तुम्ही पाहू शकता अगदी टम्म फुगलेली भाकरी. आणि त्यासोबतच इथे मी आज अंबाडीची भाजी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर अंबाडीची भाजी, भाकरी, कांदा आणि थोडंसं माईनमुळ्याचं लोणचं त्याची recipe अपलोड केलेली आहे. तर ही पाहू शकता, ही आहे अंबाडीची भाजी. ही बऱ्यापैकी कोल्हापूरला जास्त करून बनवली जाते. तर माझ्या माहेरी खूप भाजी खाल्लेली होती, तर इकडेसुद्धा बऱ्यापैकी मी कधीही मिळाली मार्केटमध्ये तर घेऊन येते. तर याची साफ करण्याची पद्धत म्हणजे फक्त याची पानंच घ्यायची आहे, देठा आपल्याला अजिबात घ्यायची नाही. तर इथे मी सर्व पानं अशी काढून घेतलेली आहेत आणि स्वच्छ अशी ती नळाखाली धुवून घेतलेली आहे भाजी, तुम्ही पाहू शकता. तर या भाजीला जास्त घालण्याची काही गरज नाही पडत वस्तू, कारण अगदी कमी इंग्रेडियंट्समध्ये खूप छान भाजी होते. तर इथे मी शेंगदाणे छान असे एक तीन ते चार तास भिजवलेले आहेत. त्यासोबतच ही सर्व भाजी आपण निवडून घेतलेली आहे, ती सर्व घ्यायची आहे. ही तुम्ही कुकरलाही शिजवून घेऊ शकता, पण मी अशा प्रकारे पातेलीमध्येच छान असं शिजवून घेणार आहे. तर याच्यामध्ये बऱ्यापैकी पाणी घालायचं आहे आणि साधारण अगदी लो टू मीडियम फ्लेमवर ही भाजी मी अशा पद्धतीने छान अशी शिजवून घेतलेली आहे आणि ती पाच ते सहा मिनिटांमध्ये छान शिजते. कुकरला अगदी एक दोन शिट्टीमध्ये पण छानच शिजते, तुम्ही पाहू शकता. तर शेंगदाणे शिजलेत की नाही पाहायचं आहे, त्याच्यावरून आपल्याला अंदाज येईल की आपली भाजी शिजली की नाही. तर शेंगदाणे चांगले शिजण्यासाठी त्याला छान असं भिजवून घ्यायचं आहे. शेंगदाण्याच्या जागी इथे चण्याची डाळ किंवा काळे वाटाणे किंवा हरभरे असं आपण काहीही घालू शकतो. आंबाड्याच्या भाजीमध्ये ज्वारीच्या कणी वगैरे सुद्धा घालतात. तर या भाजीचं सर्व पाणी मी काढून घेतलेलं आहे. तर या पाण्याचं सूप किंवा सार किंवा आमटी काहीही बनवू शकतो, खूप छान लागतं. तर इथे एका पातेलीमध्ये छान असं दोन ते अडीच टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. भरपूर असं लसूण घेतलेलं आहे, लसूण ठेचून घ्यायचा आहे आपल्याला आणि तो भरपूर घालायचा आहे. त्यासोबतच छान अशी हिरवी मिरची घेतलेली आहे, कारण लसूण मिरची घालून ही भाजी खूपच छान लागते. याच्यामध्ये बाकी दुसरं काही घालायची गरज पडत नाही. आणि आता आपल्याला छान असं लसूण आणि मिरची फ्राय झाल्याच्यानंतर आंबाड्याची जी शिजवून घेतलेली पाणी काढलेली भाजी आहे ती सर्व घालायची आहे. आणि आता व्यवस्थित असं मिक्स करून एक दोन मिनिट तरी आपल्याला हे वाफेवरच शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे दोन मिनिटानंतर मी छान चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि इथे मी थोडंसं ओलं खोबरं घालत आहे किसून घेतलेलं.
ओलं खोबरं घातल्यामुळे चवही छान येते आणि आंबाडीच्या भाजीला आंबटपणा असतो तो थोडासा कमी होतो. तर अंबाडीची भाजी खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी फायबर आहे, विटॅमिन सी आहे, बी ट्वेल्व आहे, मॅग्नेशियम आहे. बरंचसं जे आपल्या शरीरामध्ये विटॅमिनची जी कमतरता असते ती बऱ्यापैकी या भाजीमुळे भरून निघते. तर पाहू शकता दोन ते तीन मिनिटांनंतर छान अशी आपली भाजी ते बनवून तयार झालेली आहे. तर ही भाजी तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा कोणत्याही भाकरीबरोबर खाऊ शकता. तर इथे मी मिक्स धान्याची भाकरी बनवलेली आहे. त्याच्यासोबत माईनमुळ्याचं लोणचं, कच्ची हिरवी मिरची आणि कांदा असा हा बेत असतो अंबाडीची भाजी खाण्याचा. म्हणजे अंबाडीची भाजी अशीही खाल्ली जाते आणि फक्त शिजवून त्याच्यावर कच्चं तेल आणि हिरवी मिरची घेऊन सुद्धा खाल्ली जाते भाकरीसोबत, म्हणजे फोडणी वगैरे काही न घालता. तर तुम्हाला ही माझी आंबाडीच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलला जरी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन रेसिपी जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.